पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त 1 BHK 224 सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर 25 अ/1, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क 9309882039.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कासेगाव अनवली बायपास रस्त्यावर मोठे खड्डे पडल्यामुळे कासेगाव अनवली लक्ष्मी टाकळी परिसरातील ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावरून जाये करणाऱ्या वाहनधारकांना देखील मोठी कसरत करावी लागते. कासेगाव परिसरात व लक्ष्मी टाकळी याच रस्त्यावर शाळा असून विद्यार्थ्यांची वर्दळ मोठी आहे आणि इथल्या रस्त्याची अवस्था लक्षात घेत द्राक्ष बागायतदार संघाचे माजी विभागीय अध्यक्ष प्रशांत देशमुख हे यांनी काल ग्रामस्थांना सोबत घेत रास्ता रोको आंदोलन केलंय. यापूर्वीही त्यांनी कासेगाव ग्रामस्थांना सोबत घेत याच रस्त्यावर आंदोलन करीत सदर ठेकेदारास ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी केली होती, तर काल पुन्हा रस्ता रोको आंदोलन केलंय. आमदार समाधान आवताडे व माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी येथे जाऊन त्यांना पाठिंबा दर्शवला. थेट पालकमंत्री जयकुमार गोरे व बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना थेट संपर्क करून आंदोलकांच्या भावना अवगत करून दिल्याचं दिसून आलं. पण याच वेळी पंढरपूर शहरातील धुळीने त्रस्त झालेले रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांनी त्रस्त झालेली जनता केविलवाणीपणे सोशल मीडियावरून व्यक्त होतीये. शहरातील प्रमुख रस्त्यावरील खड्डे मे महिन्यातच बुजवावेत अशी मागणी आमदार समाधान आवताडे यांनी विधानसभेत केली होती, पण नगरपालिका प्रशासनानं दखल घेतली ना जिल्हा प्रशासनानं. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी वारीच्या तोंडावर खड्डे बुजवण्यात आले आणि महिनाभरातच पुन्हा शहरात प्रत्येक रस्त्यावर मोठमोठे खड्डे अवतीर्ण झाले. जी परिस्थिती कासेगाव अनवली बायपास रस्त्यावर आहे तीच परिस्थिती पंढरपूर शहरातील प्रत्येक रस्त्यावर दिसून येऊ लागली आहे. खरे तर शहरात ज्या उपनगरात नीट रस्ते नव्हते त्या भागात या दोन्ही नेत्यांच्या पाठपुराव्यामुळे नगरोत्थान योजनेतून जवळपास 1 अब्ज रुपये खर्चून कॉन्क्रीट पक्के डांबरी रस्ते होत आहेत. वाखरी ते पंढरपूर छत्रपती शिवाजी महाराज चौक रस्त्यास केंद्र सरकारकडून महामार्गाप्रमाणे निधी मिळून हे काम प्रगतीपथावर आहे. हा रस्ता कॉन्क्रिटीकरण होत आहे. मार्केट यार्ड ते कर्नल भोसले चौक उड्डाण पूल प्रस्तावित असल्यानं या मार्गावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार आहे. मात्र याचवेळी शहरातील मुख्य गावठाण भागात झालेली रस्त्याची अवस्था नक्कीच नाराजी व्यक्त करण्यास कारणीभूत ठरत आहे.
आषाढी वेळी खड्डे बुजवण्यासाठी केलेला खर्च मातीमोल झाल्यानंतर आता नगरपालिका प्रशासन लोकभावना लक्षात घेत जागोजागी कुठं माती मिश्रित खडी तर कुठं कॉन्क्रीट टाकून खड्डे बुजवीत असल्याचं दिसून येत आहे. मात्र अनेक ठिकाणी खड्डे बुजवले गेल्यानंतरही खडी रस्त्यावर पसरते आणि रस्त्यावर धुळीचे लोट उठतायत आणि याबद्दल शहरातील जनता सोशल मीडियावर प्रचंड संताप व्यक्त करीत आली आहे. अशातच शहरातून अवजड वाहतूक बिनधास्तपणे सुरू आहे, त्यामुळे रस्ते आणखी खराब होत आहेत. मात्र कासेगाव प्रमाणे इथं रस्ता रोको आंदोलन करण्यासाठी फारसं कुणी पुढे येत नाही आणि त्याला कारणही तसंच आहे. कुणी कितीही आवाज उठवला तरी नगरपालिका प्रशासन आपल्या पद्धतीनंच कारभार करतं, याचा अनुभव निवेदन देऊन कंटाळलेल्या अनेक अनेक समाजसेवकांना आलाय. मात्र मागील दोन महिन्यापासून शहरात सर्वसामान्य नागरिक जो संताप व्यक्त करत होते त्याची दखल घेता या दोन्ही नेत्यांनी पालिका प्रशासनास जनतेसमोर धारेवर धरल्याचं चित्र दिसून आलं असतं तर कदाचित शहरातील जनतेतून समाधान व्यक्त झाले असते, अशीच भावना कालपासून सर्वसामान्य नागरिक व्यक्त करताना दिसून आले आहेत.